नमस्कार. शहर उत्तर विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांच्या पदयात्रेत नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून प्रभाग 7 मध्ये देखील ठिकठिकाणी महेश कोठे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून पदयात्रेस सुरुवात करण्यात आली. यानंतर पदयात्रा पत्रा तालीम, सळे मारुती, पंजाब तालीम, चौपाल, नवजीवन गल्ली, माळी गल्ली, काळी मस्जिद, उमानगरी, निराळे वस्ती, अवंतीनगर, यशनगर परिसरात पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रेत ठिकठिकाणी महेश कोठे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. पदयात्रेत हजारोच्या संख्येने महिला व युवक सहभागी झाले. पत्रा तालीममध्ये भांडणे लावून फूट पाडण्याचे काम मालकांनी केलं. पत्रा तालीम आता एक झाली आहे. संपूर्ण पत्रा तालीम आता माझ्यासोबत असून मला भरघोस मताने निवडून देतील असा विश्वास महेश कोठे यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी पद्माकर नाना काळे, मनोहर सपाटे, सतीश कोलरकर, सुनीता रोटे, नलिनी चंदेले यांच्यासह पत्रा तालीम मंडळाचे कार्यकर्ते तसेच राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण बघताय पत्रा तालीम भागातून आज ही पदयात्रा सुरू झालेली आहे. अतिशय चांगला रिस्पॉन्स लोकांचा आहे, कारण सगळ्यात महत्त्वाचं जर काय असेल तर पत्रा तालमीच्या लोकांमध्ये भांडणं लावण्याचं काम मालकांनी केलं आणि पत्रा तालमीमध्ये फूट पाडण्याचं काम केलं. त्यामुळं सगळे लोक आता एकत्रित ह्या ठिकाणी आले. त्यांच्या लक्षात आलं आहे त्या ज्या मालकाला आपण अनेक वर्ष मदत केली, ज्या हे केलं, पण त्यांनी आपल्या आपल्यातसुद्धा भांडणं लावण्याचं काम केलेलं आहे. नानांनी परवाच घोषणा केली की पत्रा तालीम जर एकत्र येण्यासाठी मला जर थांबायची गरज असेल तर मी जरूर थांबण्याचा सुद्धा मी निर्णय घेईन, परंतु तालमीच्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन आपण आपली जी आजपर्यंत एकी होती, पत्रा तालीमचा जो दरारा होता तो दरारा कायम राहिला पाहिजे, याच्यासाठी सगळेजण त्याग करण्याची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे.
काल सभा पण झाली, कसा
काल सभेतसुद्धा आपण बघितलं, सगळेच गट आमचे एकत्र आलेले होते आणि एकत्र त्या ठिकाणी काम करत असताना हे झालेलं आहे, कारण त्यांच्या लक्षात आलं आहे. तुम्ही बघितलं गेल्या वर्षी जी वाढ रचना त्यांनी केलेली होती ती मुद्दाम समाजामध्ये फूट पाडणं, तालमीमध्ये फूट पाडण्याचं काम त्यांनी केलं. पण असं जरी असलं तर निश्चित ह्यावेळेस आम्ही दाखवून देऊ की सगळी एकी, माझ्याकडून असं कसलंही कृत्य घडणार नाही. जिथं माझे 4 नगरसेवक कमी आले तर चालतील, परंतु मी असं कुठलाही भांडणं लावून किंवा हे करून माझा स्वार्थ साध्य करणार नाही, एवढं निश्चित या ठिकाणी गवाही देतो.